नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्याच्या भीमगड अभयारण्यामध्ये येणाऱ्या तेरा गावापैकी नऊ गावांचा प्रश्न पुन्हा पुन्हा ऐरणीवर येताना दिसतोय. या भागातील भीमगड अभयारण्यातील नऊ गावं, त्याचप्रमाणे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येणाऱ्या बासष्ट गावापैकी शिरोली ग्रामपंचायत येणारी अनेक गावं, या गावांना आता या भीमगड अभयारण्यातील गावांच्या स्थलांतराचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर भीतीच्या छायेखाली ही गावं वावरले. त्यामुळे आमची ही गावं स्थलांतराच्या यादीमध्ये येतील का असा प्रश्न येथील नागरिकांना भेडसावताना दिसतोय. आणि त्यामुळेच आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरोली ग्रामपंचायत क्षेत्रातील शिरोली वाडा येथील राम मंदिरमध्ये एक बैठक पार पडली. या ठिकाणी जवळपास नऊ ते दहा गावातील नागरिक उपस्थित होते. या बैठकीमध्ये या नागरिकांचं म्हणणं असं आहे की या गावातील या भागातील ही नऊ गावं किंवा इतर गावं कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थलांतरित होणे आणि स्थलांतरित झाल्यास त्यावर त्या विरोधात आम्ही न्यायालयीन लढाई भरून आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. या संदर्भात जी बैठक झाली या बैठकीचा आढावा आणि या भागातील काही प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांचं म्हणणं काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत.
ग्रामपंचायत सदस्य कृष्णा कलापा गुरव. आजच्या आज शिरोली हनु हनुमबर्डा येथील राम मंदिरमध्ये इथे आम्ही सार्वजनिक म्हणजे ग्रामपंचायत क्षेत्रातील त्या मिटीचे अध्यक्ष अप्पुगीर वगैरे होते. सर्व गावच्या मिळून सर्व नागरिकांनी स्थलांतर होण्याला विरोध केला. त्या संदर्भात लढा देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्या समितीच्या वाटे याच्या मार्गाने आम्ही लढा देऊ.
आजच्या श्रीराम मंदिर, माझे नाव विजय कृष्णाजी मादार, सामाजिक कार्यकर्ते हेमडगा. आजच्या या राम मंदिरमध्ये झालेल्या शिरोली ग्रामपंचायत क्षेत्रातील व नेरसा ग्रामपंचायत क्षेत्रातील कमिटीमध्ये अन्याय निवारण समितीची स्थापना करण्यात आली. त्या समितीमध्ये पन्नास लोकांची म्हणजे सदस्यांची निवड करण्यात आली आणि पुढील या संघटनेला या कार्यक्रम म्हणजे प्र पुनर्वसन करण्याच्या याला स्थगिती देऊन कायदेशीर दृष्टी त्याचबरोबर सुधारणा कसे होतील याचा लढा पुढे चालू राहील.
बोल
आज शिरोलीवाडा राम मंदिर येथे भीमगड अभयारण्य क्षेत्रात येणाऱ्या नऊ गावांची आज बैठक इथं पार पडली. त्या बैठकीत या सर्व नऊ गावांनी या स्थलांतरास कडकडून असा विरोध केला आहे. एक महिन्याभरापूर्वी खानापुरा शिवस्मारकमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली. त्यामध्ये बरेचसे असे मतभेद निर्माण झाले. त्याबद्दल आज इथं या भीमगड अभयारण्य क्षेत्रात येणाऱ्या सर्व गावांनी मिळून आज असा स्थलांतराला विरोध करून आम्हाला सरकारने सर्व सुविधा, रस्ते, ब्रिज करून द्यावे असा ठराव करण्यात आला आणि या नऊ गावापैकी कुठलं सुद्धा गाव स्थलांतर करणार नाही असा आज इथं ठराव पास करण्यात आला.
स्थलांतराला विरोध सर्व.
बोल.
शिरोली नेरसा ग्रामपंचायत एरियामध्ये जे शिरोली आंबरवाडा येथे या भागातील ग्रामपंचायत सदस्यांनी, अध्यक्षांनी व या भागातील ज्येष्ठ नागरिकांनी तसेच जामगावचे लापू केळू गावकर यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगला आम्हाला बोलवले. जायला थोडा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि या भागातील ज्या रस्ता, ज्या सोयीसुविधा आहेत, रस्ता, बस, पाण्याची, लाईटाची जी व्यवस्था करण्याच्या ज्या सोयीसुविधा आहेत, याच्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून थोडा त्रास केला जातो. तेव्हा त्या दृष्टिकोनातून कायदेशीर काय लढाई करता येईल याची या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करण्यासाठी येथे आलेलो आहेत. आणि मी परवा परवाच खानापूर येथं ए सी एफ आणि रेंजर तसेच फॉरेस्टर सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना जे खानापूरला अंजली निंबाळकर यांच्या आदेशानुसार खानापूर येथे त्यांची मिटिंग घेतली, तेव्हा त्यांनी या भागातील लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. त्या दृष्टिकोनातून या भागातील नागरिक अशी चर्चा करून ह्या भागातील कुठलाही विकास काम असेल त्याच्यासाठी आम्ही काँग्रेस पक्ष कटिबद्ध राहील अशी मी इथं ग्वाही देतो.
बोला.
भीमगड अरण्यातील जी काय नऊ गावं आहेत, स्थलांतरित करण्याचा मुद्दा खानापूर येथे शिवस्मारक झालेल्या बैठकीमध्ये स्थलांतरित करणाऱ्याला पुरस्कृत असं केलं होतं. परंतु आज येथे शिरोली गावामध्ये जी काय मिटिंग झाली नऊ गावातली आणि परिसरातील, की त्यांनी सक्त विरोध केलेला आहे की नऊ गावं आम्ही हटवणार नाहीत आहे. आणि त्यांचं उपक्रम घेतले ते स्तुत्य आहे, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की गावामध्ये आम्हाला सुविधा पुरवा, पाणी, रस्ते, वीज, ह्या ज्या काय पावसाळ्याच्या काळामध्ये जे काय होणारी जे काय गच्छंती आहे ती टाळा. आणि त्यामुळे ह्या ज्या सोयी आहेत त्या आम्ही डॉक्टर अंजली ते निंबाळकर आमचे A I C C general secretary, परवासुद्धा आम्ही फॉरेस्ट इलाक्याच्या वरती चर्चा केलेली आहे. आणि जर त्या लोकांना केवळ सुविधा जर पुरवायच्या असतील तर आम्ही सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केंद्र सरकारकडे असू देत किंवा आमच्या राज्य सरकारकडे असू देत, त्या आम्ही पुरवल्या जातील.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.